प्रवेशद्वार खुला करायचा आहे. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे, माजी मंत्री आणि शिवसेनेचे सन्मान्य संपर्क प्रमुख, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख मान्य सचिन भाऊ अहिर उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्या समवेत खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटलांचं शुभागमन होत आहे. मी त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे संपर्क नेते, संपर्क प्रमुख आणि माजी मंत्री नामदार सचिन भाऊ अहिर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनपूर्वक स्वागत. आणि आता ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते लोकनेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं या ठिकाणी काही क्षणातच आगमन होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, श्रीमती मनीषाताई सुरेश भाऊ गोरे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं स्वागत करतो. जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती माननीय विजयसिंह, ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे पाटलांचं आगमन झालेलं आहे. सर्व संचालक मंडळ उपस्थित आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांच्या समवेत ज्यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे, माझी खऱ्या अर्थानं ज्यांची पावलं पुन्हा एकदा सोनपावलं झाली या ठिकाणी लाभलेली आहेत, ते लोकनेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचं देखील टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचा ज्योतिबा फुल्यांचा, बोला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. जय ज्योती, जय ज्योती. याची देशी याची डोळा पाहून आनंदात असताना खऱ्या अर्थानं शिक्षणाचा जनक राहिलेल्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आता जन्मदिन आणि याच दिनाचं औचित्य साधून आणि खऱ्या अर्थानं पूर्णाकृती असा पुतळा अनावरण करत असताना अभिमान वाटतो तुम्हा आम्हा सर्व खेड तालुक्यातील सर्व वासियांना आणि खऱ्या अर्थानं चाकणवासियांना देखील. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभहस्ते आजचा हा अनावरण सोहळा संपन्न होत असताना अभिमान वाटतो सांगण्यासाठी 2001 मध्ये या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा. त्याचबरोबर या ठिकाणी राजगुरुनगर याही ठिकाणी पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज पुन्हा एकदा आपल्या देशाचे लोकनेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं ते महात्मा ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ट्रस्ट चाकण. आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आदरणीय सचिन भाऊ आहिर साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचबरोबर तालुक्याचे सन्माननीय उपतालुका प्रमुख संजयजी खनवट, सन्माननीय जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, सन्मान लक्ष्मणरावजी जाधव आणि सर्व सन्मान्य किरण भाऊ गवारी उपतालुका प्रमुख उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. चाकण शहराच्या महिला आघाडीच्या नेत्या जिजा सन्मान शिवसेनेचे दीपक भाऊ कांबळे यांच्या ठिकाणी आगमन झाले. सन्मान संदीप भाऊ सोमवंशी यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचंही स्वागत करतो. शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी मंत्री माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय भाऊ कांजळे यांच्या या ठिकाणी आगमन आहे. मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लहूशेठ कोळेकर आणि विजयशेठ उंडारे यांच्या या ठिकाणी आगमन आहे. मनापासून स्वागत. राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, तालुक्यातील आदर्श उद्योजक सन्मान्य सतीश शेठ नायकरे पाटील यांच्या या ठिकाणी आगमन आहे. त्यांचं देखील हार्दिक स्वागत या निमित्ताने.